पाय मित्रांनो बघा, हा विदर्भ पाटबंधारे नागपूर काय आहे तर पण पूर्ण ओव्हरफ्लो होते मित्रांनो. बघा किती मोठा डॅम आहे हा, अजून पाणी भरायचं आहे याच्यात. चला मित्रांनो, तर मित्रांनो स्वागत आहे आजच्या तुमच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपण काल कोणत्या तलावावर गेलो होतो? राजुराच्या, हा राजुराच्या तलावावर गेलो होतो. तर आपण नाही का तिथे बोर आपलं हे नांदगाव पेठच्या इथे बोर म्हणून काय नदी आहे ना, तिथं डॅम तयार झाला आहे म्हणते. तर काल आपण तिथं शूट घेणार तर कारणास्तव म्हणजे भरपूर वेळ झाला होता, तर तिथं आपण शूट घेऊ नाही शकलो. तर आपण आता तिथे चाललो आहे. तर चला मित्रांनो आपण तुम्हाला तोही दाखवतो. मस्त तोही डॅम मस्त बनला आहे म्हणते, तो चांगला आहे म्हणते, या तलावावरून हा मोठा बनला आहे म्हणते. तर चला मित्रांनो आपण सध्या तर आता राडगाव चौकात आहे. तर इथून मी तुम्हाला बरोबर रस्ता सांगतो कुठे कुठे कसं जायचं. तर चला मित्रांनो, हे बघा तुम्ही राडगाव चौक, हा नवीन आपला हायवे तयार झाला आहे. नवीन हायवे नाही आहे म्हणजे पूल तयार केला हा, तर हा पूल आहे. तर चला मित्रांनो, तर आपण जाऊ, तुम्हाला दाखवतो कसं आहे. तर मित्रांनो आपण पोहोचलोय रिंग रोड पाशी. आपल्याला रिंग रोडला नाही जायचं, हा रिंग रोड आहे, दाखवतो तुम्हाला. हा रोड इकडे वलगाव लालखडी इकडे तिकडे जाते, काय माहित कुठे जाते. तर इथून आपल्याला सभागृहात जाऊ. चला तर मित्रांनो आपण बिझीलँड मध्ये सिटी लँड आहे, सिटी लँड पाशी पोहोचलेलो आहे. हे बघू शकता सिटी लँड, हे सिटी लँड आहे आपल्या अमरावतीचं. तुम्ही तर बघितलं जसं, मी पण बघितलं. तर चला तर मित्रांनो आपण हॉटेल मणिरत्नपाशी पोहोचलाय. आमचा उतराचं कारण हे आहे की आमची छत्री चालत्या गाडीवर पडली होती. तर चला हे बघा, हे हॉटेल मणिरत्न आहे, आपल्या नागपूर अमरावती रोडवरच आहे हे बघा. आणि इकडे ड्रीमलँड आहे, हे ड्रीमलँड आहे आणि हॉटेल मणिरत्न. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आपण बिझी लँड पाशी पोहोचलोय, बघू शकता हे बिझी लँड आहे. आणि यालाच लागून एक चौपाल सागर आहे, हे चौपाल सागर. आणि मित्रांनो बस इथून बघ आता आपलं टोलगेट जे आहे ते 500 मीटरवरच बाकी आहे, बघू शकता टोलगेट 500 मीटरवर. चला तर मित्रांनो आपण तर इथं पोहोचलो आपण. हे टोलगेट आहे. तर मित्रांनो आपल्याला टोलगेट कडे नाही पलटायचं आहे. हे टोलगेट करून आपल्याला सरळ नाही जायचं आहे. हे टोलगेट आहे ना, तर इकडून आपल्याला असं डाव्या हातावर हे कठोरा गाव आहे ना, चल हे कठोरा गाव आहे ना, इकडे टर्न घ्यायचा. हे टोलगेट आहे आणि इकडे कठोरा गाव, मग इकडे आहे तो डॅम, बोर नदीचा डॅम. तर म्हणजे आता तर मला काही त्याच्याबद्दल एवढी काही माहिती नाही आहे. तर बघ ते तिकडे टोलगेट चालला की तो सरळ रस्ता नागपूर रोड, मोर्शी नागपूर रोड, आणि हा इकडे जावं लागते आपल्याला. तर चला. तर मित्रांनो आपण पोचलो आहे इथे बोर नदीकडे. तुम्हाला सांगतो रस्ता अजून. हा कठोऱ्याकडे जाते ना, हा कठोरा चांदूर बाजार रोड जो आहे ना, हा रोड तिकडे जाते.
हा कटोरा.
आणि त्याच्याच उजव्या हातावर बोर नदी प्रकल्प आहे मित्रांनो. बघा हा विदर्भ पाटबंधारे नागपूर काय आहे तर बोर नदी प्रकल्प अमरावती. तर मित्रांनो आपल्याला ह्या गेटच्या आतमध्ये जायचं आहे. तर चला मित्रांनो ह्या गेटच्या आतमध्ये जाऊ आपण. तर मित्रांनो आपण आता अंदर जाऊ हळूहळू हळू. मस्त वातावरण बघा मित्रांनो, कसं मस्त सुंदर आहे. तर रस्ता नाही का एकदम अतिशय खराब आहे. खराब म्हणजे लस खराब आहे, गाडी बरोबर चालवता नाही. पण वातावरण मित्रांनो मस्त वातावरण आहे. इथे कोणाचा तरी फार्म हाऊस पण दिसत आहे. हे फार्म हाऊस आहे, पूर्ण शेतच शेत आहे आजूबाजूला. रोड मस्त आहे, एक नंबर रोड दिसून राहिला. तर मित्रांनो बघा तर हा डॅम नाही का इथूनच चालू होते. हवा भरपूर आहे मित्रांनो इथे. हा डॅम बघा किती मस्त आहे. जरासं झूम करतो अजून, बघा किती मस्त आहे, एक नंबर दिसून राहिला आहे. आणि इकडेच बाजूला शेत आहे. चला गाडी थांबली आहे, आपणही थांबून जाऊ. बघू शकता मित्रांनो मस्त डॅम. मित्रांनो आपण डॅमवर पोहोचलेलो आहे. डॅम मस्त अतिशय सुंदर आहे, खूप मोठा आहे, आपल्या अमरावतीच्या भरपूर कामाचा आहे. बघू शकता माझ्या मागे डॅम आहे. आणि तुम्हाला अजून दाखवतो, हे बघा किती मोठा डॅम आहे. हा अजून पाणी भरायचं आहे याच्यात. चला मित्रांनो अजून दाखवतो.
हवा राहतेच अशा ह्याच्यात, बघू शकता.
एवढी खतरनाक थंडी लागू राहिली म्हटलं, थंडी हातपाय काढले.
हो, हे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर डॅम आहे.
ते दोघं जण बघायचं करत आहे.
ते हे करून राहिले आता. तर मित्रांनो आपण खाली पण जाऊन थोड्या वेळात, पण सध्या पहिले तुम्हाला हे एक वरून नजारा दाखवून देतो, वरून सीन दाखवतो. मला वाटते तिकडूनही रस्ता वाटते रे, आहे नाही काय? तो तिकडला रस्ता आहे आणि हा इकडून जाणार आहे.
हा, तो आपल्याला तिकडचा
मित्रांनो बघा पाणी भरपूर आहे.
हे तर बनवून आला ते.
हे बघा मित्रांनो, भरपूर मोठा प्रकल्प आहे हा. आपण वाचू, तिथे पण बोर्ड आहे. चला तुम्हाला दाखवतो. मस्त सुंदर नदी हे आहे. आणि हा ओव्हरफ्लो आहे मित्रांनो, ह्या खाली ओव्हरफ्लो आहे. अजून दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे पाणी आहे. हा इथे इथून पूर्ण ओव्हरफ्लो होते मित्रांनो. मस्त डॅम आहे, हवाही भरपूर चालू आहे. आणि मित्रांनो आपण ह्या रस्त्याने आलो होतो. हा रस्ता आहे आपला इकडून, कुठून नाही आपण टोल नाक्यापासून आलो होतो, हा रस्ता आहे तो. आणि आपल्या मागे जो रस्ता दिसत आहे हा वाला, तोही रस्ता एक पूर्ण हा असा इकडून आहे, तोही रस्ता आहे. तो दुसरा आहे, तो दुसरीकडून येते. बघा मित्रांनो, अतिशय सुंदर डॅम आहे. हे बघा पाणी, पाणी भरपूर आहे. आणि असं आहे, पाणी सध्या कमी आहे पण आहे नाही का. हे बघा मित्रांनो, खूप मोठा डॅम आहे. तर मित्रांनो आपण खाली उतरलो आहे, याच्यासाठी खाली उतरलो आपण तलावापाशी. तर बघा इकडून वरून चढून आलो आपण. मगाशी त्या तिथून शूट घेतला होता, ती जागा आहे ना, ती जागा आहे मित्रांनो, त्या जागेवरून शूट घेतला होता. आता आपण खाली तलावात उतरलो आहे. हे बघा मित्रांनो, हे पाणी, हा डॅम हा मला वाटते काही दिवसा भरण, आपण जर खाली उतरलो आहे ना तर काही दिवसांनी ही जागा पण भरून जाईल. हे बघा पाऊसही चालू आहे मित्रांनो, मस्त चिरीप चिरीप. चला तिकडे काही पोरं फोटोशूट काढत आहे वाटते. जरा झूम करतो मित्रांनो, बघा मस्त आहे. हे हवा भरपूर चालू आहे. बघा मित्रांनो, जाडीत जरासे पाय लटकते, माझा पाय लटकला होता आता. हे बघा, मस्त आहे रे मिलिंद. हे डॅमच्या अंदर आहे, जेव्हा भरण ना तर तेव्हा आपल्याला इकडे हे नाही येत, येताही येत नाही. ते पोरं काय फोटोशूट काढत आहे. मासोड्या बम आहे म्हणते. पोरं तिकडे करून आले, ते मासोड्या तिकडे पकडत आहे. अरे हावरे आहे, उड्या मारून. अबे किती मोठ्या मोठ्या मासोड्या आहे. अबे कोणतरी जाळी लावली आहे त्याच्यात पाय. अबे काही आणायला पाहिजे. काली आमचं तसंच झालं बे. मित्रांनो याच्यात मासोड्या आहे बघा, उड्या मारते बघा, एखादी दिसणार त्याच्यात. हे बघा बघ मित्रांनो, दिसली मासोडीने उडी मारली आता. मोठ्या आहे रे चांगले मित्रांनो. अबे हे टाकलेले आहे ना, ओढता काय जाडी तुटलेले आहे नाही काय? ते भरलं असन ते तर ते लटकले असन मग त्याच्या.
पक्षी वक्षी जर लटकला तर निघत नाही म्हटलं.
हा पोचलाय इथे पोरं फोटोशूट घेऊन आले आपल्या मागं दिसले, फोटोशूट घेऊन राहिले. आणि आपण आम्हाला तर काही फोटोशूट घेता येत नाही. हे बघा मित्रांनो, बघा याच्यात नाही का मासोड्या पण उड्या मारून राहिल्या. आणि याच्यात ते एक मासोडी मेलेली पण आहे, दाखव एवढ्यातच आहे. हा ती बघा मासोडी मेली आहे, ही तरंगून राहिली. असं आहे मित्रांनो. पाऊस पण चालू झाला आहे नाही का? आहे छत्री आहे ना, असं काही पावसाचं काही एवढं टेन्शन नाही आहे मित्रांनो. इथे फिशिंग करायला यावंच लागेल एखाद्या दिवशी. आता इकडे येऊन राहिलो 2-4 दिवस चक्रा झाले, मातीला चिपकून राहिली पायात, चिकन माती आहे ते म्हणून.
नाही घेऊन उतरला पाण्यात दोघे जण आता.
हवे अटकते पूर्ण अंगात ते राहिलं ज्या मायबीन ते पहिले त्याच्यातच. अबे हे कायचे स्टँड आहे? हे कायचे हे नाही, हे झाड आहे, हे कायच्यासाठी बनवलं आहे?
ते झाड आहे.
हा
नाही.
नाही, हे जुन्या हे ताजा आहे ना, हे जुन्या ह्याच्यातलं आहे का काही? मला वाटतं इथं पकडत होते, इथं झोपडे टाकलेले आहे मजूर आहे ना.
मग याचा फोटो इथं झोपडे वगैरे टाकले होते इथं.
बघा मित्रांनो,
तिथे पिलथडी आणू आपण त्याच्या याला अनवरले म्हणतो मी, अनवर चालू उलू आपण आधी उलू पण तिकडे पण.
अबे बोमा ते कालच तर त्यांना किती पकडल्या का बाबा तिथं मासोड्या.
इथं नाव कोणतरी माहिती आहे, कोणतरी दिसलं म्हणजे नाव चालवलं होतं.
नाव काय काय कोणीच नाही आलं
एक माणूस होता ना, त्याला पाहिलं नाही, नाव चाललं त्यांना पाहिलं.
मित्रांनो.
तर काय राहिले
मस्त नाही रे, ते शूट मारून राहिले होते ते पोट्टे. बघा मित्रांनो, मस्त डॅम्प आहे आपला, अतिशय सुंदर डॅम्प आहे. मला वाटतं हा माझा डॅम माहीत आहे नाही का, लय कमी जणांना माहीत आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचवचा, म्हणजे सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. हा म्हणजे डॅम लोकांसाठी म्हणजे बनवायच्या आधी कसा गेला पाहिजे. का रे आपली गाडी <laughs>
ते
असे दिसत आहे हे सांगता नाही येत, इथून गाडी चोरी झाल्या गेल्या तर. हे बघा मित्रांनो, मस्त मोठा डॅम्प आहे. हा छोटा वगैरे आहे ना, मोठा डॅम्प आहे. इकडे हे भिंत, भिंत म्हणजे हे ओव्हरफ्लो म्हणते याला, हा ओव्हरफ्लो आहे.
तिकडे
मस्त मोठा डॅम्प आहे. अजून जाऊ मित्र तिकडं, मित्रांनो तिकडे जसं पोरं फिशिंग वगैरे करत आहे तर त्यांनी काय पकडलं तर तेही बघू. चला मित्रांनो, आपण आता इथून निघूया. पाऊसही चालू झाला आहे, ओलं होत आहे आम्ही. तर आपण बघू आता इथेच कुठं म्हणजे इथे म्हणजे आता समोर पोरं गिरं आहे तर ते बघू. पाऊस चालू झाला आहे बघा मित्रांनो, मस्त वातावरण आहे इथचं. एक वेळा व्हिजिट तरी द्या. माझ्या विचार ज्यांनी हा डॅम पाहिला नाही त्यांनी एक वेळा इथे येऊन तरी बघा. अजून सध्या पाणी भरायचं आहे म्हणा, पाणी भरल्यानंतर अजून चांगलं दिसेल. जिथे आम्ही चालत आहे ना तिथे पाणी भरते. बघा मित्रांनो, इथे पाणी आहे, इथे पाणी आहे आणि आमच्या मधात इकडे पाणी आहे. आम्ही पाण्याच्या मधात आहे. दोन पाण्याच्या मधात जे जमीन आहे त्याच्या मधात आहे. हे का बोर आहे का रे? काय माहित काय बोरच दिसून राहिले ते.
तुमचं
मित्रांनो चला, मस्त डॅम बनलाय.
उभा होते.
हा मित्रांनो, याच्यात मस्त मासोड्या वगैरे कुदून राहिलाय. मासोड्या गेल्या पण आहे, पण राहिलाय. माती अतिशय चिकट आहे इथची, म्हणजे अशी काळी माती वाटत आहे. पूर्ण पायाला चिपकली आहे, दाखवत तुम्हाला, ते बघू शकता पूर्ण पाय पडता पडता राहिलाय. मस्त सुंदर डॅम आहे बघू. मिलिंद वरता चालतं वापस चालतं की तिकडे चालता, तिकडे चालता काय? चल तिकडे चाल. कुठं? तिकडे काहीच नाही आहे. ते पोरं होते मगाशी इकडे, पण ते लय दूर आहे. आता केवढ्या दूर चालता काय पैदल? नाही तिकडे होते ते पैदल, म्हणजे तिथं पकडून राहिले ते मासोळ्या पकडत आहे ना. नाही ते पोरं गेले, ते तर शीट मारून राहिले होते. हे पोरं दुसरे आहे. नाही तर चल ना वापस, काय करतो झालं ना. तर मित्रांनो असा डॅम होता हा, तुम्हाला दाखवला. एक वेळा माझ्या विचाराने एक वेळा व्हिजिट तरी करा मित्रांनो. कसं आहे आता चालू आहे, आता उघडा आहे, नंतर मग कसं आहे बंद करून दे. आता बघता येते. चला मित्रांनो हे बघा, तर पहिले आम्ही पाय धुवून घेतो, मग वरती चढू आपण आपल्या गाडीवर, मग निघून जाऊ आपण. चला मित्रांनो मी पण पाय धुतो. आमचे पाय वगैरे आता धुणं झाले, तर आपण आता वापस जाऊ. एवढं वरती अजून वरती चढायचं आहे. तर चला मित्रांनो वरती चढू आपण आता हळूहळू. लय मशक्कतचं काम आहे बाबा, खाली उतरणं चढणं. वरून एक वेळा तुम्हाला अजून सीन दाखवतो, मस्त आहे. तर मित्रांनो एक सांगायचं होतं की इथेच ह्याच डॅममध्ये मागच्याच महिन्यात ना रे मिले, तर इथे दोन पोरं डुबून गेले. तर मित्रांनो इथे यायचं तर बस म्हणजे उतरायचं नाही पाण्यात, असं बघण्यासारखेच आहे, फक्त उतरायचं नाही. मग ॲक्सिडेंट झाला होता इथे, दोन पोरं गेले होते एक आताच, म्हणजे मला वाटते मागच्या महिन्यातलीच गोष्ट आहे, आमच्या परिचितलेच होते ते पोरं. तर चला मित्रांनो बघू आपण, असा डॅम्प आहे, पोरं आले, हा डॅम्प आहे. हा
थंडी वाटला ते याला झोपलं होतं पहिले तिला.
थंडी, हा
मला ते काय मला वाटतं तिथं कोण होते
नेला असं कोणा,
नाही
पाणी चाललं. ते पोरं गेलेले का तिथं होते?
जागा भरल्या नाही.
आता काही नाही, आता कोणी मला वाटतं इथं, मला वाटलं इथं पोरं पण मासोडा गेला पकडत असून म्हटलं.
म्हटलेलं आहे ते पहिलेच होतं असं.
अरे पकडत नाही ना रे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. मस्त प्लेस आहे आपल्या अमरावतीतला, मला वाटते फार कमी जणांना माहीत असेल है ना, म्हणजे फार कमी जणांना. तर मित्रांनो भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. बघून घ्या मित्रांनो एक वेळा डॅम. तर मित्रांनो आपला ब्लॉग आपण इथेच खतम करू. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट. ओके बाय मित्रांनो.